लेडीजसाठी. मग अशा असंख्य योजना माझ्या डोक्यात आहेत, पण सुरुवात आपण एक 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 हळूहळू करणार आहे. स्टेप वाईज आपण चढत आलो. एकदम आपण जर एकत्र जर घातला तर नाही खाता येणार आहे, पण त्यासाठी आपली युनिटी ही खूप महत्त्वाची आहे. आणि मी ज्यावेळेस रिटायर होईन, आपला ग्रुप लॉन्च आधीच मी 3 महिने आधीच रिटायर होते, त्यानंतर मी प्रत्येक महिन्यामध्ये कमीत कमी 4 मीटिंग घेणार. 4 मीटिंग तर मी घेणारच घेणार, फिरत राहणार मी, कारण माझ्याकडे वेळ असणार आहे. आणि आता काय, मी माझ्या फॅमिलीसाठी भरपूर काही करून ठेवलं आहे, आता काही टेन्शन नाही आहे मला. आता पवारासाठी करायचं आहे. माझ्या वडिलांना पण मी एक वचन दिलं होतं, वडील म्हणत म्हणले, नाना तू पवारांसाठी काहीतरी कर. म्हणलं ठीक आहे बापू, मी करणार, काही ना काहीतरी करणार. आणि हा एक माध्यम आणि हा एक प्लॅटफॉर्म आता योग्य प्लॅटफॉर्म भेटलेला आहे. आणि ह्या प्लॅटफॉर्ममधूनच आपण सगळ्यांनी मिळून एकमेकांना आपण हेल्प करू शकतो. दुसरी गोष्ट, आपली मुलं. आता आपण 96 कोळी मराठा, आपण चांगलं म्हणजे ह्याच्यातनं आलेलो आहे, काय म्हणतात, चांगल्या ह्याच्यातून आलेलो आहे. प्रॉब्लेम काय होतं की आपल्या मुलांनी मस्त 90% मार्क घेऊ त्यांना, 90% जरी आपण मार्क घेतले, उद्या काय होतं ॲडमिशनला तिथं जरी गेलं तरी त्याला 92, 99ला, 97ला क्लोज होतं ॲडमिशन. त्यानंतर काय होतं, घ्या डोनेशन, द्या डोनेशन. कुठून आणणार डोनेशन?
नाही, बरोबर.
ठीक आहे, आपल्यातले आहेत की बरेच पवार आहेत की जे एक लेवल आहे, प्रत्येक त्यांची लेवल ती आहे.
रिच आहे, रिच आहे.
आपण मिडल क्लास आहे, मिडल क्लास आहे, आपल्याला त्यावेळेस आपण काय म्हणतो, एक लाजकाज आपण मदत मागू शकत नाही. लोन एकदम आधीच ऑलरेडी काही ना काही लोन असतात. त्यासाठी आपण एकत्र येऊन आपणच आपली मदत करणे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या त्या मदतीनेच काय होणार आहे, आपला पूर्ण एकत्र आपण पुढे जाऊ शकतो. आणि त्याच्यानंतर काय आहे की दुसरी गोष्ट, आपला तर मेन ऑल इंडिया लेवलमध्ये आता 1000 लोक आपल्या ग्रुपमध्ये आहेत, तर मेन जे ॲक्टिव्ह लोक आहेत, जे सुरुवातीपासून दादा सुरुवातीपासून आम्ही पहिल्यापासून एक दिवसापासून, डे फर्स्टपासून आम्ही एकत्र आहे. आणि असे साथ आणि काय होतं, मी बऱ्याच संघटना बघितल्यात की मोठ्या झाल्या भरपूर, काय त्यांच्याकडे पैसा आला, सगळं आलं, ते उद्दिष्ट भरकटून जातात. पण ते आपण नाही करायचं. आपल्या उद्दिष्टापासून आपण भरकटायचं शेवटपर्यंत आपण एकच उद्दिष्ट.
नाही, बरोबर.
पण त्यासाठी विचार आपले जे आहेत ना, हे कट्टर विचार आहेत. म्हणजे कट्टर असं नाही की आपण कट्टर म्हणजे काय भांडण करतोय किंवा काय नाही, नाही. कट्टर म्हणजे आपल्या विचाराशी आपण एकनिष्ठ आहोत, आपल्या विचाराशी आपण कट्टर आहोत. आपण कुठलंही राजकारण यात करणार नाही, राजकारणाला आपण बाहेर ठेवतोय. ग्रुपमध्ये आपण सगळे एक, नो राजकारण, नथिंग. बेशक तुम्ही बाहेर कुठेही काही कुणालाही मत द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आपल्या पवार फॅमिलीमध्ये राजकारण विरहित, राजकारण विरहित प्रेम, आणि त्यामुळेच आपला ग्रुप हा पुढे जाणार आहे. उद्या कुठल्याही स्टेजवरती नेता जरी आला आपल्याकडे, तरी आपण आपल्या पवारांना पहिलं स्थान द्यायचं, ना की त्या नेत्याला. जर तो नेता आपल्याला काहीतरी